दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणेशोत्सव साजरा करत असताना ज्या गणेश मंडळांनी पर्यावरणपूरक मूर्ती, ध्वनी प्रदूषण न करणं, डीजेचा वापर न करणं, सामाजिक उपक्रम राबवणं, मिरवणूक न काढणं, कायदा आणि सुव्यवस्था राखणं तसंच पोलिसांनी दिलेल्या सर्व निर्देशांचं पालन केलं त्यांचा सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये मार्डीच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा शिक्षण आणि सांस्कृतिक मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. हा पुरस्कार सोहळा सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे सोमवारी आयोजित करण्यात आला होता. विजेत्या गणेश मंडळांना उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. गणेशोत्सवामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या सादरीकरण करणाऱ्या तीन मंडळांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक देण्यात आला. त्या खालोखाल पाच मंडळांना उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याचं संपूर्ण नियोजन आणि कार्यक्रमाची प्रस्तावना सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक नागाबाई गंपले यांनी केलं. आभार पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके यांनी मानले. विजेत्या मंडळाची निवड परीक्षक राज साळुंके आणि अतिश गवळी यांनी केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.